मित्रांनो, ब्राह्मणांनी त्यांच्या धर्मग्रंथांमध्ये त्यांच्या अनैतिक व अश्लील वर्तनालाही पावित्र्य प्रदान केलेले आहे. उलटपक्षी असे म्हणावे लागेल की ब्राह्मणांनी त्यांच्या अनैतिक, अश्लील, व्यभिचारी, स्त्रीलंपट कुकर्मांना समाजमान्यता मिळावी यासाठीच वेद, पुराणे वा तत्सम धार्मिक साहित्याची निर्मिती केली आहे. ब्राह्मण ज्या ज्या ऋषी मुनींना वा देवदेवतांना पूज्य व आदरणीय मानतात, बहुजन समाजाकरवी त्यांची पूजापाठ करून घेतात, ते सारेच्या सारे ऋषी मुनी व देवदेवता व्यभिचार, अनिती, अन्याय, अत्याचार, अनाचार आणि भोगविलासाच्या गटारगंगेत यथेच्छ लोळत पडलेले दिसून येतात. आज अशाच एका ब्राह्मण ऋषीची कथा आपण बघणार आहोत. त्या ऋषीचे नाव आहे कंडू ऋषी. कंडू ऋषीची ही कथा अठरा पुराणांतील एक असलेल्या ब्रह्मपुराणात येते. आजच्या या कथेसाठी मी गीता प्रेस गोरखपूर यांनी प्रकाशित केलेली ब्रह्मपुराणाची प्रत घेतलेली असून त्यात आलेली कथा जशीच्या तशी आपणासमोर वाचून दाखवत आहे. ब्रह्मपुराणातील ती पाने आपण स्क्रीनवर बघून वाचू शकता. या पुराणातील या कथेची पाने अशी स्पष्टपणे मी जाणीवपूर्वक आपणासमोर दाखवत आहे, कारण भटबाधेने ग्रस्त असलेल्या बऱ्याच बहुजन बंधू भगिनींचा असा गैरसमज आहे की मी मुद्दाम एखादी दुसरीच बनावट कथा वाचतो. एखाद्या ब्राह्मणाने माझ्यावर असा आरोप केल्यास मला त्याचे काही वाटत नाही, कारण ब्राह्मणांना सत्य कधीच पटत नाही. त्यांच्या कुकर्माचा भांडाफोड होत असल्याने ते माझ्यावर खोटेपणाचा आरोप करणारच. पण मला त्यामुळे काहीच फरक पडत नाही, कारण ब्राह्मणांचे मनपरिवर्तन करणे हा या व्हिडिओचा वा द उद्देश नाहीच आहे. माझा उद्देश आहे माझ्या बहुजन बंधू भगिनींच्या डोक्यात जो भट जाऊन बसलेला आहे त्याला बाहेर काढणे. भटांनी मराठा, ओबीसी व बौद्धेतर अनुसूचित जाती व जमाती यांच्या डोक्यात ब्राह्मण धर्म आणि त्यांचे धार्मिक साहित्य, ऋषी मुनी, देवदेवता यांच्याविषयीच्या ज्या पवित्र भावना नेऊन बसवलेल्या आहेत त्या कशा खोट्या आहेत हे मराठा बहुजन बंधू भगिनींना सांगणे हा माझा उद्देश आहे. त्यांचे हृदय परिवर्तन करणे हा माझा खरा उद्देश आहे. त्यासाठी हा सारा खटाटोप आहे. असो, तर ब्रह्मपुराणातील पान नंबर दोनशे त्र्याहत्तर ते दोनशे एक्क्याऐंशी या नऊ पानांमध्ये कंडू मुनीची ही कथा येते. कथा खूप मोठी आहे, त्यामुळे मी फक्त महत्त्वाचे पॉईंट्स घेणार आहे. ज्यांना पूर्ण कथा वाचायची असेल त्यांनी ब्रह्मपुराणात ती वाचावी. हे पुराण गुगलवर पी डी एफ स्वरूपात उपलब्ध आहे. तर कथा पुढीलप्रमाणे आहे. कंडू ऋषीची ही कथा व्यासमुनी इतर ऋषींना सांगत आहे. व्यासजी बोले, मुनीश्वरो, कंडू मुनि की कथा बड़ी मनोहर है. मैं संक्षेप से ही कहूँगा, सुनो. गोमती नदी के परम मनोहर एकांत तट पर जहाँ कंद मूल फल समिधा पुष्प और कुश आदि की अधिकता थी, कंडू मुनि का आश्रम था. वहाँ सभी ऋतुओं के फल और फूल सुलभ थे. केलों का उद्यान उस आश्रम की शोभा बढ़ा रहा था.
कहाँ कंडू मुनि ने व्रत, उपवास, नियम, स्नान, मौन और संयम आदि के द्वारा बड़ी भारी एवं अत्यंत अद्भुत तपस्या की. तर अशा प्रकारे व्यास ऋषी जे आहे ते कंडू मुनीच्या त्या आश्रमाचं आणि कंडू मुनीच्या तपस्येचं वर्णन करत आहेत. आता कंडू मुनीच्या या तपस्येमुळं देवांचा राजा इंद्र हा घाबरला. हे देवाचा राजा इंद्र हे जे कॅरेक्टर आहे हे नेहमी घाबरटच दाखवलेलं आहे. एखादा कोणताही ऋषी किंवा एखादा राक्षस तप करायला लागले की पहिल्यांदा याला मिरची लागते. तर असो, बघा मग पुढे आता काय झालं. मुनि की तपस्या का बढ़ता हुआ प्रभाव देख देवता, गंधर्व, सिद्ध और विद्याधरों को बड़ा विस्मय हुआ. वे कहने लगे, इनका महान धैर्य अद्भुत है, इनकी कठोर तपस्या नितांत आश्चर्यजनक है. उन्हें तपस्या में स्थित देख इंद्र सहित संपूर्ण देवता उनके भय से व्याकुल हो आपस में परामर्श करने लगे. वे उनकी तपस्या में विघ्न डालना चाहते थे. मग इंद्राने काय केलं, नेहमीप्रमाणे प्रमलोचा नावाच्या एका अप्सरेला कंडू मुनीची तपश्चर्या भंग करण्यासाठी पाठवलं आणि मग ही प्रमलोचा त्या कंडू मुनीकडे जाते. आपण तो पार्ट बघूया. आता ही अप्सरा ते कंडू मुनी ज्या ठिकाणी तपश्चर्या करत होते तिथे जाते आणि एक गाणं म्हणायला लागते. तिचं ते गाणं ऐकून कंडू मुनी डोळे उघडतात. संगीत की मधुर ध्वनि सुनकर मुनि के मन में बड़ा आश्चर्य हुआ. वे कामबाण से अत्यंत पीड़ित हो जहाँ सुंदरी अप्सरा गीत गा रही थी गए. मुनि ने अप्सरा को देखा और अप्सरा ने भी मुनि पर दृष्टिपात किया. उनके नेत्र आश्चर्य से खिल गए. चादर खिसक कर गिर गई. मुनि के मन में विकलता छा गई. उनके शरीर में रोमांच हो आया. वे पूछने लगे, सुंदरी, तुम क्या हो, किसकी हो? तुम्हारी मुस्कान बड़ी मनोहर है. शुभ्रू, तुम मेरे मन को मोह लेती हो. सुमध्य में अपना सच्चा परिचय दो. प्रमलोचा बोली, मुने, मैं आपकी सेविका हूँ और फूल लेने के लिए यहाँ आई हूँ. शीघ्र आज्ञा दीजिए, मैं आपकी क्या सेवा करूँ? अप्सरा की यह बात सुनकर मुनि का धैर्य छूट गया. उन्होंने मोहित होकर उसका हाथ पकड़ लिया और उसे साथ लेकर अपने आश्रम में प्रवेश किया. कंडू ने अप्सरा के साथ आश्रम में प्रवेश करते ही अपना रूप कामदेव के समान मनोहर एवं तरुण बना लिया. दिव्य वस्त्र और आभूषण धारण कर लिए. देखने में उनकी अवस्था सोलह वर्षों की जान पड़ती थी. मुनि की वह शक्ति देखकर प्रमलोचा को बड़ा आश्चर्य हुआ.
अहो, इनकी तपशक्ति अद्भुत है। यो कहकर वह बहुत प्रसन्न हुई। कंडू मुनि स्नान, संध्या, जप, होम, स्वाध्याय, देव पूजन, व्रत, उपवास, नियम और ध्यान सब छोड़कर रात दिन उसी के साथ विहार करने लगे। इसी में वे आनंद मानते थे. उनका हृदय कामदेव के वशीभूत हो गया था, अतः वे अपनी तपस्या की हानि नहीं समझ पाते थे. इस प्रकार कंडू मुनि उनके साथ सांसारिक विषया भोग में आसक्त हो सौ से कुछ अधिक वर्षों तक मंदराचल की गुफा में पड़े रहे. एक दिन प्रमलोचा ने महाभाग कंडू मुनि से कहा, ब्राह्मण, अब मैं स्वर्ग में जाना चाहती हूँ. आप प्रसन्न होकर मुझे जाने की आज्ञा दे. मुनि का मन तो उसी में आसक्त हो रहा था. उसके इस प्रकार पूछने पर वे बोले, कल्याणी, कुछ दिन और ठहरो. तब उसने पुनः सौ वर्षों से कुछ अधिक काल तक उन कंडू मुनि के साथ विषय भोगा. तदनंतर उसने पुनः जाने की आज्ञा मांगी, किंतु मुनि ने स्वीकार नहीं किया. अतः उसे लगभग दो सौ वर्षों तक और ठहरना पड़ा. वह जब जब उनसे देवलोक में जाने की आज्ञा मांगती, तब तब वे उसे यही उत्तर देते, कुछ दिन और ठहरो. प्रमलोचा एक तो मुनि के शाप से डरती थी, दूसरे उसमें दक्षिणा नायिका की स्वाभाविक उदारता थी और तीसरे वह प्रणय भंग की पीड़ा को जानती थी, इसलिए मुनि को छोड़ न सकी. महर्षि काम भोग में आसक्त हो दिन रात उसके साथ रमन करते रहे, किंतु तृप्ति न हुई. उसके प्रति नित्य नूतन प्रेम बढ़ता गया. आता इथून पुढचा भाग काळजीपूर्वक ऐका. कंडू मुनी त्या अप्सरेसोबत किती वर्ष भोगविलास करत होता ते आता तुम्हाला येथे समजेल. एक दिन कंडू मुनि बड़ी उतावली के साथ आश्रम से बाहर जाने लगे. अप्सरा ने पूछा, कहाँ चले? मुनि ने उत्तर दिया, शुभे, दिन बीत चला है, संध्योपासन कर लूं, नहीं तो कर्म का लोप हो जाएगा. प्रमलोचा को बड़ी प्रसन्नता हुई. उसने हंसकर पूछा, सब धर्मों के ज्ञाता महात्मा जी, क्या आज ही आपका दिन बीता है? आपकी यह बात सुनकर किसको आश्चर्य न होगा? मुनि बोले, कल्याणी, अभी प्रातः काल ही तो तुम इस नदी के सुंदर तट पर आई हो. उसी समय मैंने तुम्हें देखा, परिचय पूछा और तुम मेरे साथ आश्रम में आई. अब वह दिन बीता है और यह संध्या का समय उपस्थित हुआ है, फिर यह परिहास किस लिए? सच्ची बात बताओ.
प्रमलोचा ने कहा, ब्राह्मण, यह ठीक है कि मैं प्रातः काल में ही आई थी, इसमें तनिक भी मिथ्या नहीं है, किंतु आज तब से सैकड़ों वर्ष बीत गए. यह सुनकर मुनि को बड़ा भय हुआ. उन्होंने विशाल नेत्रों वाली अप्सरा से पूछा, भीरु, बताओ तो सही, तुम्हारे साथ निरंतर रमन करते हुए अब तक मेरा कितना समय बीता है? प्रमलोचा बोली, मुने, मेरे साथ आपके नौ सौ सात वर्ष छह महीने और तीन दिन बीते हैं. म्हणजे हे मुनी महाराज त्या अप्सरेसोबत किती वर्ष भोगविलास करत होते? नऊशे सात वर्ष सहा महिने आणि तीन दिवस. ऋषि ने कहा, शुभे, क्या यह सत्य कहती हो अथवा परिहास की बात है? मुझे तो ऐसा जान पड़ता है कि तुम्हारे साथ एक ही दिन रहा हूं. म्हणजे नऊशे सात वर्ष होऊन गेलेले आहेत तरी ऋषीला भान नाहीये. ऋषी म्हणतो एकच दिवस झालेला आहे. वाह, क्या बात है. प्रमलोचा बोली, ब्राह्मण, आपके समीप मैं झूठ कैसे बोलूंगी, विशेषतः ऐसे अवसर पर जबकि आप धर्म मार्ग का अनुसरण करते हुए पूछ रहे हैं. अशा प्रकारे हे मुनी महाशय त्या अप्सरेसोबत नऊशे सात वर्ष संभोग क्रिया करत होते आणि जेव्हा त्यांची कॅपॅसिटी संपली आणि त्यांना वास्तवतेचं भान आलं, मग मात्र ते त्या अप्सरेलाच दोष द्यायला लागले. अप्सरेला त्यांनी स्वर्गाला निघून जाण्यास सांगितले. त्यांचा तो क्रोध बघून ती अप्सरा भयाने थरथर कापायला लागली. तिच्या सर्वांगातून घाम निघायला लागला आणि ती हळूहळू आकाश मार्गाने निघाली. त्यावेळेला काय झालं ते बघा. इस प्रकार मुनिवर कंडू ने जब क्रोधपूर्वक अप्सरा को फटकारा, तब वह कांपती हुई आश्रम से बाहर निकली और आकाश मार्ग से जाने लगी. उसके अंग अंग से पसीने की बूंदें निकल रही थी और वह वृक्षों के पल्लवों से उन्हें पोंछती जाती थी. ऋषि ने उसके उदर में जो गर्भ स्थापित किया था वह पसीने के रूप में ही बाहर निकल गया. बघा चमत्कार. बरं, नऊशे सात वर्ष भोगविलास करूनही या ऋषींना विष्णूच्या घरामध्ये डायरेक्ट प्रवेश होता. बघा पुढे. इधर महर्षि कंडू तपस्या क्षीण होने पर श्री विष्णु के निवास स्थान पुरुषोत्तम क्षेत्र को गए. वहां संपूर्ण देवताओं से सुशोभित श्रीहरि का दर्शन किया. तर अशा प्रकारे ही कथा आहे.
या कथेतल्या दोन बाबी बघा. पहिली बाब म्हणजे स्वर्गात परत जात असताना अप्सरेला जो घाम आला त्यातूनच कंडू ऋषीने तिच्या गर्भात स्थापित केलेला गर्भ घामाच्या रूपात बाहेर पडला. आता मला सांगा, जगात असा कोणता प्राणी असेल की ज्याचा गर्भपात घामाद्वारे होत असेल? घाम आल्याने कुठे गर्भपात होत असतो का हो? म्हणजे या पुराण लेखन करणाऱ्या ब्राह्मणांना डोक्याचा भाग होता की नाही हा प्रश्न पडतोय. म्हणजे हे ब्राह्मण कशातून काय करतील त्याचा नियम नाही हेच खरं. रामायणात तर लिहिले आहे की मारुतीला आलेला घाम मगराने गिळला आणि त्यामुळे मगर प्रेग्नंट झाली आणि तिला मकरध्वज नावाचा मुलगा झाला जो मारुतीसारखा दिसत होता. आता लावा डोकं. जय श्रीराम. तसंच इकडे अप्सरेला घाम आला आणि तिचा गर्भपात झाला. बरं, मला एक गोष्ट समजली नाही, हा कंडू ऋषी नऊशे सात वर्षे अप्सरेसोबत दिवसरात्र कार्यक्रम करत होता, तर त्या नऊशे सात वर्षात ती अप्सरा एकदाच प्रेग्नंट झाली. कमाल आहे बुवा. कंडू मुनीची जडीबुटी काम करत नव्हती की काय? जाऊ द्या, आपल्याला काय करायचं आहे म्हणा, तो त्या कंडूचा पर्सनल विषय आहे, आपण त्या डोकं खुपसण्यात काय अर्थ नाही. असो. या कंडू मुनीच्या कथेतील दुसरी बाब अशी की या मुनीची कॅपॅसिटी किती भयानक आहे. नऊशे सात वर्ष हा मुनी दिवसरात्र अप्सरेसोबत मेहनत करत होता, ही काय साधी गोष्ट आहे काय? बरं, त्या काळात वियाग्रा वगैरे काहीच उपलब्ध नव्हतं, तरीही किती भयानक स्टॅमिना आहे या मुनीचा. महान गय गुरु. अप्सरा बिचारी तिचे काय हाल झाले असतील मला तर कल्पना सुद्धा करवत नाही. बिचारीला मधून पळता सुद्धा येत नसेल, मधूनच पळाले तर मुनी शाप द्यायचा. कसं सहन केलं असेल तिने? बरं, थोडे थोडके नाही तर नऊशे सात वर्षे. बिचारी. या अप्सरांचा जॉब खरंच लय बेकार आहे. एखाद्या टायमाला या कंडू मुनीसारखं कस्टमर आलं तर मरायचंच काम आहे ना हो. खड्ड्यात गेला असला जॉब. अवघड आहे बाबा. असो. बरं, विशेष म्हणजे नऊशे सात वर्षे अप्सरेसोबत मेहनतीचे सगळे प्रकार करूनही या मुनीला विष्णूच्या घरी डायरेक्ट प्रवेश होता. क्या बात आहे. अर्थात विष्णू तरी कुठे धुतल्या तांदळासारखा आहे म्हणा. त्यानेही जालंधर राजाची पत्नी वृंदा हिच्यावर बलात्कार केलाच होता. ती कथाही आपण नंतर सविस्तर बघणारच आहोत. तर ब्राह्मणांनी आपल्या पवित्र ग्रंथामध्ये ठोकलेल्या या गप्पांमधून सामान्य जनतेने एवढेच घ्यायचे आहे की हे सारे ग्रंथ पवित्र वगैरे काही नसून अत्यंत अश्लील आणि पोर्न टाईप प्रकारातले आहेत. हे साहित्य अत्यंत हीन दर्जाचे असून जाळून टाकण्याच्या लायकीचे आहे. महात्मा फुले त्यांच्या एका ग्रंथात म्हणतात की वेळ आहे तोवर ब्राह्मणांनी त्यांचे धार्मिक साहित्य स्वतःच्या हाताने जाळणेच योग्य राहील, कारण जर बहुजन समाज साक्षर झाला आणि त्यांनी हे विकृत साहित्य वाचलं तर ते ब्राह्मणांसकट हे साहित्य जाळून टाकतील. मला वाटतं ती वेळ आली आहे. गरज आहे ती ठिणगी पडण्याची. जय संविधान.
मित्रांनो.